आज आपण बनवूया आवळ्याचं लोणचं. त्यासाठी ते आवळा घेतलेला आहे अर्धा किलो, इथं तिल घेतलेलं आहे, मेथी घेतलेली आहे, काळा जिरे घेतलेला आहे, मोहरी घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहे, धना घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि राईचं तेल घेतलेलं आहे. आपण आता आवळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. आवळा आपला धुवून झालेला आहे. आपण आता त्याला स्टीम करून घेऊ. आणि आपलं गरम झालेलं आहे. आपण त्याच्यावर जाळी ठेवून घेऊ, त्यामध्ये आवळा घालून घेऊ आणि आवळा वाफेवर स्टीम करून घेऊ अर्धा तास. आपण आता मिरच्या कट करून घेऊ लोणच्यासाठी. अशा पद्धतीने सर्व मिरच्या आपण कट करून घेऊ. मधून एकाचे दोन करायचे पूर्ण. मिरच्या कट करून झाल्या आपल्या, मिरच्या काढून घेऊ. आपण आता लोणच्यासाठी मसाले भाजून घेऊ. अख्खा धना दोन मिनिटं आपण परतून घेऊ व्यवस्थित त्याला. आपण आता त्यामध्ये जिरे घालून घेऊ. जिरे व्यवस्थित भाजून झालेले, आपण आता त्यामध्ये मोहरी घालून घेऊ, मेथी दाणे घालून घेऊ, काळे जिरे, तीळ. मसाला व्यवस्थित तडतडलाय आपला, मसाला व्यवस्थित भाजून रेडी झालेला आहे. आपण आता मसाला काढून घेऊ. आपण आता मसाला थंड करून घेऊ. मसाला आपलं थंड झालेला आहे. आपण आता त्याला मिक्सरच्या जारमध्ये जाड बारीक दळून घेऊ. आपल्याला अर्धा तास झालेला आहे आवळ्याला स्टीम करून. आवळा व्यवस्थित स्टीम झालेला आहे. आपण आता आवळा काढून घेऊ. आपण आता आवळ्याच्या आहे ना बिया काढून घेऊ मधल्या. आवळा बघा किती छान उकडलेला आहे, असं डायरेक्ट मोकळा होतोय हातांनी. छान असं स्टीम करून घेतलेला आपण. बिया पण सहज निघताय त्याच्या. आवळा व्यवस्थित साफ करून झालेला आहे आपला. आता आवळा काढून घेऊ. आपण आता आवळा अर्धा तास उन्हामध्ये असंच वाळून घेऊ. आपण आता पॅन मध्ये राईचं तेल गरम करून घेऊ. राई तेल लोणचं बनवतोय त्यासाठी तेल थोडं जास्तच प्रमाणात लागणार आहे. मसाला आपला पिसून झालेला आहे जाड बारीक. आपण आता मसाला काढून घेऊ एका भांड्यामध्ये. राईचं तेल गरम झालंय आपलं, आता राईचं तेल काढून घेऊ. पण आता राईच्या तेलाचा कच्चा पाना काढून घेऊ, तेल तडकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्या मसाल्यामध्ये मीठ घालून घेऊ. लाल मिरची पावडर आहे, हळद आहे अर्धा चमचा. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आवळा आवळा मिक्स करून घेऊ लोणच्यामध्ये. हे लोणचं तुम्ही एक ते दोन महिने आरामशीर डब्यामध्ये ठेवून खाऊ शकता, खराब होत नाही ते. आपलं आवळ्याचं लोणचं तयार झालं.